दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना चोवीस हजार पाचशे रुपये इतके सानुग्रह अनुदान देण्याचे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना दिले आहेत. या निर्णयामुळे महापालिकेच्या नऊ हजार दोनशे एकवीस कर्मचाऱ्यांची दिवाळी आनंदात जाणार असून सर्व कर्मचाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. गेल्या वर्षी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या निमित्ताने चोवीस हजार रुपयांचे सानुग्रह अनुदान देण्यात आले होते. यावर्षी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार सन दोन हजार पंचवीससाठी महापालिका कर्मचाऱ्यांना चोवीस हजार पाचशे रुपयांचे सानुग्रह अनुदान जाहीर करण्यात आले आहे. हे सानुग्रह अनुदान कर्मचाऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांची दिवाळी आनंदात साजरी व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सानुग्रह अनुदानाचा निर्णय घेतला आहे. महापालिकेचे कर्मचारी वर्षभर सर्व यंत्रणा सुरळीत सुरू राहावी यासाठी कार्यरत असतात. त्यांच्या सणांच्या आनंदात भर म्हणून हा सानुग्रह अनुदानाचा निर्णय घेण्यात आला आहे. सानुग्रह अनुदान जाहीर झाल्यामुळे महापालिका कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. ठाणे महापालिकेचे सहा हजार एकोणसाठ कर्मचारी, शिक्षण विभागाचे सातशे चौऱ्याहत्तर कर्मचारी, परिवहन विभागाचे एक हजार चारशे कायम कर्मचारी, महापालिकेचे थेट कंत्राटी कर्मचारी व इतर असे नऊशे अठ्ठ्याऐंशी कर्मचारी यांना सानुग्रह अनुदान देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे ठाणे महापालिकेवर सानुग्रह अनुदानापोटी सुमारे तेवीस कोटी इतके अतिरिक्त दायित्व येणार आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.